नमस्कार नाशिककर, आपण बघत आहात नाशिक तेज डिजिटल न्यूज. तर चला बघूया नाशिक तेज विशेष बांधावरील गप्पा.
मी गणपत मधुकर घुमरे, राहणार शिवनई, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी माझ्या 30 गुंठे पॉलीहाऊसमध्ये काकडी या पिकाची लागवड केलेली आहे. 2016 साली मी पॉलीहाऊस बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी सिमला मिरची घेतली होती, त्यानंतर 3 वर्ष गुलाब घेतला, परत कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष सिमला मिरची घेतली, त्यानंतर परत 3 वर्ष गुलाब आणि त्यानंतर आता तो गुलाब काढून परत गुलाबाची लागवड करायची आहे मला. पण मग पीक पॅटर्न बदलावा म्हणून मी त्यासाठी काकडीची लागवड घेतली. आणि ही काकडीची लागवड करताना मी थोडा अभ्यास करून welcome कंपनीचा सुजाता नावाची जी आहे व्हरायटी एक व्हाईटमध्ये निवडली. माल हा एकदम सुंदर तयार झालेला आहे. त्यासाठी माझं खतांचं नियोजन आणि पेस्टिसाईडचं नियोजन हे आमचे एक मित्र आहे निलेश गुंजाळ, ते योग्य असं मार्गदर्शन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली याचं सगळं नियोजन मी करतो आहे आणि त्याचं उत्पन्न आज मात्याला मला एकदम खास मिळतं आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही याबाबत काय मार्गदर्शन कराल?
मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की परिस्थितीनुसार शेतकऱ्यांनी विचार करून आपल्याला काय पीक करता येईल आणि मार्केटचा विचार न करता जास्त उत्पादन कसं काढता येईल आणि आपला माल चांगल्यात चांगला कसा बनवता येईल हे त्यांनी बघितलं पाहिजे. आणि आधुनिक पद्धतीने शेती करून नोकरीच्या पाठीमागे न लागता, फक्त नोकरी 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 न करता शेतीतूनही चांगलं उत्पन्न मिळवता येतं. त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करून चांगली शेती करू शकता.